yawal येथील श्री महर्षी Vyas व श्रीराम मंदिरात सुरू असलेल्या महाविष्णू याग यज्ञाचा मोठ्या उत्साहात समारोप झाला. 3 दिवसापासून या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू होता. दररोज यज्ञासाठी 19 जोडपे यात सहभागी होत होते. yawal शहरात श्री महर्षी Vyas व श्रीराम मंदिरात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील धार्मिक सप्ताह आयोजित करण्यात आला होता. यात श्री विष्णू पुराण व श्री महाविष्णू याग यज्ञाचा कार्यक्रम घेण्यात आला. 3 दिवसीय या कार्यक्रमामध्ये महाविष्णुपंत यज्ञास प्रारंभी पहिल्या दिवशी सुरुवात करण्यात आली. या धार्मिक यज्ञास बहुसंख्यांनी जोडप्यांनी भाग घेतला. 3 दिवस चालणाऱ्या या धार्मिक यज्ञात पुरोहित म्हणून अतुल बाविसे, मुडे बैरागी यांनी सुरेल आवाजात मंत्रोच्चार करून पुरोहित्यांनी या ठिकाणी यज्ञ केले. 19 जोडप्यांनी या संपूर्ण यज्ञामध्ये सहभाग नोंदवला होता. yawal शहरासह तालुक्यातून व जळगाव, चितोडा, आळगाव, किनगाव, धानोरा येथील भाविक भक्तांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थिती दिली होती. तर या कार्यक्रमाचा मोठ्या उत्साहात समारोप करण्यात आला. आरतीच्या वेळेस भाविकगण मोठ्या संख्येत उपस्थित होते. यामध्ये अशोक महाजन, SK Bauskar sir, Pramod Gale, Rambhau Karande, Shashikant Deshmukh, Raju tailor, Sunil Bhoite, Guravappa, Ramesh Bonde, Upendra Phalak, Namdev Bari आदींनी या ठिकाणी नेहमी उपस्थित राहून सहकार्य केले. महाविष्णू याग यज्ञास यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता बिल्लू महाराज सह भुवन महाराज यांनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात 3 दिवसीय महाविष्णू याग यज्ञाचा श्री महर्षी Vyas मंदिरावर समारोप करण्यात आला.
नमः स्वाहा. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा. Vyas नारायण
भगवान की जय. ओम तुपाचं वाण पुढे घ्या. हरि ओम. नारायणाय नमः स्वाहा. नारायणाय नमः स्वाहा. एतावान् मातो जाजां पूर्णावादो नारायणाय नमः स्वाहा. त्रिपादोदमुदे मृगावादोदयावपद्मनाथों नारायणाय नमः स्वाहा. ततो विराटाय विराटमूर्गाजातो भद्रपिता भूपदोपराम नारायणाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम तस्मात् कामाहरे जन्माकमुद्रे तस्मात् तस्मात् जायतो. ओम नारायणाय नमः स्वाहा.
तस्मात् गावोर्त्रि तस्मात् तस्मात् जाता जावयः। ॐ नारायणाय नमः स्वाहा। ॐ यज्ञं परमभुन्नादमकृतातेन देवा ऐनं साध्यार्कयते। ॐ नारायणाय नमः स्वाहा। ॐ तत्पुरुषं मुखं नमस्यासियं बाहुं उरुपादा उच्यते। ॐ नारायणाय नमः स्वाहा। ॐ ब्राह्मणो सुमुखमासी बाहुराजन्याकृता उरोदगाग्निन्द्रो जायतो। ॐ नारायणाय नमः स्वाहा। ॐ चन्द्रमा मनसो दासत्तु सूर्यो जायतो गोत्रात्मानुपादिन जायतो।
पशूनां मृगबन्धस्य वै श्रीशरदामिजः। ॐ पूर्णाहुत्यै नमः। कल्याण कल्याणदात्रे नमः। परस्य प्रभुरे नमः। यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितं। परमेश्वरमतुलं प्राप्यते भूतले पुमान्। पूर्णाहुत्यै नमः। गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि। त्या नारळावरती दोन पळ्या तूप टाकून घ्या.
नारळ हे घे, अरे हे ते संध्यापात्रात पाणी टाकून द्यायचं.
पाणी काढून घे तिच्यातलं संध्यापात्रात.
अरे एका ताटलीत काढून घ्या.
ठेव तिच्यात हे नारळ ठेव.
त्याची पूजा करा नारळाची. केली का तुम्ही पूजा केली सर्वांनी?
सर्वांनी ते नारळ घेऊन उभे राहायचं आहे. बायांनी बायांकडे उभे राहा, माणसांनी माणसांकडे उभे राहा.
या इकडे, या इकडे. चला चला चला.
चला
कुठे आहे तुम्ही? तिकडे जरा माणसं बाया तिकडे या इकडे, इकडे.
राहा जरा, तुम्ही राहा, उभे राहा इथेच राहा. मोठ्या
तुम्ही तिकडे जा ना यांच्या मागे.
नुसतं हात लाव हो, काय.
सर्व बाया तिकडनं जा, जा तिकडनं बाया.
काय जाऊ उभं राहणार रे? एका ठिकाणी थोडीच आहे. बस.
इकडे बी उभे राहा, इकडे बी राहिले ते चालते.
उघडे राहा. बस.
या बाबा, चला हो शेती काका.
सर्वांनी उदबत्ती आरती लावा आणि प्रसाद जो आणला आपल्या समोर ठेवा. समोर थोडंसं पाणी टाका, त्या पाटासमोर पाणी टाका, थोडंसं चौकन करा.
टाकून द्या बातमी मग.
नैवेद्य ठेवायचं, पेढे वगैरे काय असेल ते ठेवा समोर.
आम्हाला चांगली देतो ना भगवान, ध्यान ठेवा. ते त्यांच्या हिशोबानं बरोबर आहे, Vyas महाराजच्या हिशोबाने.
यायलाच पाहिजे. स्पेशल या आमचा.
चला.
तुमच्या ही पार्टी राव असणार.
नमः संहार भैरवाय नमः विरूप भैरवाय नमः विरूपाक्ष भैरवाय नमः नानारूपधरे भैरवाय नमः वराह भैरवाय नमः गुरु भैरवाय नमः कुंडवर्ण भैरवाय नमः सुगात्र भैरवाय नमः मस्त भैरवाय नमः मेघनाथ भैरवाय नमः वेग भैरवाय नमः क्षेत्रपाल भैरवाय नमः पाप भैरवाय नमः निर्भय भैरवाय नमः भैरवाय नमः प्रेत भैरवाय नमः लोकपाल भैरवाय नमः गदाधर भैरवाय नमः वज्रहस्त भैरवाय नमः महाकाल भैरवाय नमः प्रचंड भैरवाय नमः अजेक भैरवाय नमः ओम ब्राह्मण भैरवाय नमः ओम संहार भैरवाय नमः ओम कुलबाल भैरवाय नमः ओम चंडबाल भैरवाय नमः ओम प्रजापाल भैरवाय नमः ओम अजेक भैरवाय नमः ओम अनंतक भैरवाय नमः ओम भ्रामक भैरवाय नमः ओम वेगवीक्षण भैरवाय नमः ओम अरुण भैरवाय नमः ओम धरापाल भैरवाय नमः ओम कुंडलनेत्र भैरवाय नमः ओम विष्णु भैरवाय नमः ओम बटुकनाथ भैरवाय नमः ओम भूतनाथ भैरवाय नमः ओम वेकाल भैरवाय नमः ओम त्रिनेत्र भैरवाय नमः ओम त्रिपुरांत भैरवाय नमः ओम वरद भैरवाय नमः ओम पर्वतवास भैरवाय नमः ओम शशिभूषण भैरवाय नमः ओम सर्वभूत हृदय भैरवाय नमः ओम घोरसार भैरवाय नमः ओम हितकाराय नमः ओम Shekhar आय नमः ओम सिंहाय नमः ओम मृगाय नमः ओम यक्षाय नमः ओम मेघवाहनाय नमः ओम दिष्टोष्टाय नमः ओम अनलाय नमः भैरवाय नमः भैरवाय नमः ओम विशाल भैरवाय नमः ओम आचंड भैरवाय नमः ओम अनुप्रभ भैरवाय नमः ओम स्वच्छंद भैरवाय नमः
स्वाहा।
ओम बरबरकाय नमः ओम पवनाय नमः ओम पावनाय नमः
स्वाहा। स्वाहा। स्वाहा।
ओम जय भूतानामधिपतयो विशिखाता।
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.